SANGLI जिल्हा खुनाच्या घटनेने पुन्हा एकदा हादरला आहे. जतमधील खुनाची घटना ताजी असतानाच SANGLI शहरामध्ये पुन्हा एकाचा खून करण्यात आला आहे. अश्विन कुमार मल्हारी मुळके असे मयताचे नाव आहे. तर या हल्ल्यात गणेश महादेव हाताळे हा गंभीर जखमी झाला आहे. अश्विन कुमार मल्हारी मल्हारी मुळके हा नवीन वसाहतमध्ये राहण्यास आहे. गुरुवारी मध्यरात्री तो घराजवळ थांबला होता. त्यावेळी तेथून कुणाल पवार, विकी पवार हे दोघे दुचाकीवरून निघाले होते. यावेळी अश्विन कुमार मुळके यांनी या भागातून दुचाकी जात नाही, तुम्ही पाठीमागून जावं असे सांगितले. यावेळी दोघांनी तू कोण सांगणारा असे म्हणून त्यांच्याशी वाद घातला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी दोघांनी अजय खोत आणि सुजित चंदनशिवे या दोघांना घटनास्थळी बोलावून घेतले. दोघे आल्यानंतर वाद पुन्हा वाढला, परंतु वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील झाला. याचवेळी एकाने अश्विन कुमार याच्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यात अश्विन कुमार याने देखील एकाच्या डोक्यात फरशी घातली. त्यामुळे वाद पुन्हा विकोपाला गेला. हाणामारीत एकाने अश्विन कुमार याच्या पोटात धारदार शस्त्राने वार केला. हा हल्ला होताच गणेश हाताळे हा देखील भांडण सोडण्यासाठी मध्ये आला. यात अश्विन कुमार मुळके हा जागेवरच कोसळला. किरकोळ कारणातून झालेल्या वादावादीतून अश्विन कुमार याचा खून झाल्याने मयताच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत संशयित हल्लेखोरांना तातडीने अटक करण्याची मागणी केली. त्यानुसार पोलिसांनी अजय खोत, सुधी सुजित चंदनशिवे, कुणाल पवार, विकी पवार, गणेश ऐवळे, अमोल कुंची कोरवी आणि अर्जुन पवार यांना अटक केली आहे व पुढील तपास पोलीस करत आहेत.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नवीन वसाहत टिंबर मार्ग गुरुद्वाराच्या समोरच्या गल्लीमध्ये आज रात्री एक वाजण्याच्या सुमारास अश्विन कुमार मल्हारी मुळके व त्याचा साथीदार गणेश साहेब हाताळे याच्यावर सात आरोपींनी गाडी त्या गल्लीतून नेण्याच्या कारणावरून वाद होऊन त्यांना मारहाण केली होती. त्यामध्ये अश्विन कुमार मल्हारी मुळके हा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार चालू असताना त्याचा मयत झालेला आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये भादवी तीनशे सात, तीनशे दोन इतर भादवी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपितांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, माननीय ॲडिशनल मॅडम ऋतू खोकर मॅडम, तसेच मिरज विभागाचे D Y S P Pranil Gilda यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याचे व एल सी बीचे दोन पथकं तयार करण्यात आली होती आणि दोन पथकांनी विश्रामबाग पथकाने पाच आरोपी व एल सी बी पथकाने दोन आरोपी आठ तासात पकडून सदरचे गुन्ह्यातील आरोपितांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास आम्ही स्वतः पी I Omase करीत आहोत.
Loknayak news.